होय वा.
काय ग?
अव मी जनावर राखते, तुम्ही वर जावा बरं.
वर कुठं आता? वर म्हणजे स्मशानभूमीत जाऊ का मी?
मशानभूमीत जाते का?
मग कुठं वर म्हणती तू?
काय असं वर? मला आधीच बघा टेन्शन आलंय, मला आधीच बरं नाही, तुम्ही त्यात मला टेन्शन देऊ नका. तुम्हाला वर कुठं म्हणलं? तिकडं आपल्या नंबरात.
हा, आपल्या शेतात म्हणजे मला वाटलं मी अजून जिवंत खडा उभा आहे तर वर कुठं लावले म्हणलं.
शेतात. वर जायची वेळ येऊ द्या की, लगेच कुठं वर चालला या? संसार करून लेकाला कमवून ठेवून जावा परत वर.
देवानं शेअर संपला काय संपलं की काय माणसाच्या जीवनात काय क्षण भंगूर माणूस आहे.
आवशन भुगर त्यासाठी तर कमवून ठेवा. भाव तिथं गिळतोय, बायकोनं दिलंय बापापाशी बांधून सगळं करतोय तिथं. जेसीबी नेलाय वाटतंय कशाला काय? तुम्हाला थोडं जरी तपास असतो नाही व्हायचं तरी जरा इकडे तिकडे बघत जावा घ्यावं. नुसते जनावर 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 करताय.
आता मी एकटा जाऊन तर मरू का? मग तू पाहिजे.
अहो माझ्याशिवाय काय पान हालत नाही तुम्हाला वे.
तुझं कसं दोघं असलं बरं असतंय.
तसं कसं? नाही नाही ना तुमचं रान आहे का माझं रान आहे सांगा बरं? तुमच्या नावावर रान आहे.
तुझ्या नाव करायचं नाही आणि मग
माझ्या नावावर करायच्या वेळेस बघा येईल, त्याच्या आधी तुम्ही जावा, माझी मी बघा येईल.
नाही नाही, खरंच गेलं पाहिजे.
जावा जावा,
बायको म्हणते ती खरं आहे.
हिथनं मधनं चालत जावा तुम्ही.
नव तू तू जा म्हणते म्हणलं खरं आहे.
नाही नाही, मी जनावर काय इथं मस्त शिरले सगळं स्वतःच्या नावावर गेलं.
मग पुन्हा काय करेल माहिती का? 10 रुपये 10 रुपये केलं म्हणजे 100 रुपये गेलं म्हणत, आणि पुन्हा म्हणत माझा खर्च टाकन मग वाटून घे म्हणत.
आधीच तसंच गंडवत आलंय.
होय होय, तसं लय हुशार आहे डोकं तुझ्या डोक्यात कसं काय प्रकाश पडला?
मग काय, आम्ही एवढी अडाणी नाही ना तुमच्याकडे.
आजपर्यंत तुझं ऐकलं असतं तर आपण बंगला बांधला असता.
होय होय, बंगला बांधला असता, मस्तच हे केलं असतं. मग काय करायचं, ऐकायचं नव्हतं ना, ऐकायचं नव्हतं.
मग आता ही तुला शेरड आणि मसरा ऐकतील का?
हा ऐकते ते मला.
मी जातो मधनं जातो, मला गाडी नाही काय नाही.
अहो पण तर 5-7 किलोमीटर चालणं होईल का तुम्हाला?
मग आता काय करायचं? मग तू आता मला सांगायला लागली, सकाळ धरणं बोलली का मला?
सकाळ धरणं बोलाय तुमचा भाव गेलेला तपास नव्हता. हिडो बघला मी, हिडो हिडो
माझ्या फोनात नव्हतं चार्जिंग.
मी हिडो बघला, ते हिडो पडला म्हणून तेवढा हिडो मला.
मी आता फोन केला आणि इकडं आलो तुझ्याकडे मसर घेऊन.
हा बरं झालं फुल केलं. चार्जिंग तर आहे का फुल?
काय या डोक्यानं मला सकाळ कसं काय बोललं नाही ती?
ते बोल आता त्याला सगळं वाटुळ करायचं असल्यावर बोलेल का ते?
मी त्याला कालच म्हणलं होतं टेप घेऊया आणि मोजून टाकूया, त्यांची वाट नाही.
नाही नाही, त्याला मोपायचं नाही, त्याला सगळं आपल्या नावावर खरकाटून पाहिजे, स्वतःच्या नावावर पाहिजे म्हणतो.
म्हणजे स्वतः उतारा.
हा स्वतःचा उतारा.
ए पण मी अंगठा दिल्याशिवाय उतारा होत नाही. त्यानं किती बी नखरा करू दे, पण ती काय काय करतोय मी बघायला जाणार म्हणजे जाणार.
जावा जावा लवकर
पण आता तुला ही शेरड आणि मसर एकटी जातील पुन्हा.
जाते ते सगळं.
मला जायला एक तास लागतोय. आणि तसं पुन्हा मग
एक तास नाही, 2-3 तास तुम्हाला लागतो या.
नाही नाही नाही, एका तासात सरासरा जातोय.
आता इथनं मामाचं रान, मामाच्या रानापासून एवढ्या लांब.
मी जेवण केलंय आता. मी आता चालायला कुणाला सुद्धा ऐकत नाही.
नाही.
हा.
जाऊ.
आणि सोबत छत्री बी आणली.
पाऊस येईल म्हणून.
आलं बुरंगाट तर घ्यायच डोक्यावर. त्याला आता गेल्या गेल्या डायरेक्ट शिंगावरच घेतो.
घ्या.
तुझ्या बापानं सांगितलं होतं जरा असं कारभार करायला, मला नाही विचारता.
स्वतः शाना आहे हो, शाना आहे. भावाचा विचार कसा घेईल? शाना आहे ती एवढा म्हणल्यावर.
छत्री दांडक्याला पडवतो.
त्या दांडक्याला लागायचंय का? छत्री मोडून जाईल.
आणि हात, तुला मस्त ऐकत नाही मग तुझं.
आहो हा.
शेरड बांधून जाऊया आपण.
नाही नाही राज, आपण नाही.
मग?
मी तुमच्या संग येत नाही बरं का, उगं वैताग देऊ नका बघा मला.
ए, तू असल्याशिवाय त्याचं मजा येणार नाही.
कशी मजा आहे?
मग ना मला अगं मी एकटा गेलो म्हणजे मला तिथं मारून टाकतील.
तिथं काय? नाही नाही, मजाला काय आपण फिरायला चाललोय काय कुठं आता? होय, मारून टाका.
हा.
एवढं काय हे केलं नाही.
एवढं सोपं आहे मी.
एवढं सोपं आहे मारायचं तुम्हाला?
मग? तो ती करडाचा पाय लंगतोय कशाने होती, काटा मोडला वाटतं, काटा काढ लागतोय.
हा? का लंगतोय का माहिती.
काय डोक्याला एक तापच झालाय. मला बघायची बोलली असती, शर्ट घेऊन तू घरी याय पाहिजे, कोंडून गेलो असतो. काय त्याला.
तुम्ही एकटं जावा, मी जे येत नाही, माझी जनावर राखते. ओय, जावा.
काय नाही, डोक्याला माझ्या ताप झालाय. ती दररोजच नाटकं करायला, माझा खड्डा मुजवून टाकला.
आता वर गेलाय जेसीबी घेऊन.
आता वर गेला म्हणजे त्यानं नाटकं किती लावली, म्हणजे त्याला आपल्याला काय द्यायचं नाही, त्याला फक्त स्वतः नावा खरकडायचं.
स्वतःला घ्यायचंय सगळं, स्वतःला पाहिजे.
पण निल्या, तू किती पण नखरा कर, तू आतनं बी काळा कपताय. तुझे विचार बरोबर नाही तर तुला देव माफ करणार नाही. माझं गबाळ किती हाणलं आणि किती लंपास केलं पत्त्या नाही. बायकून सांगितलं तवा व्हायला राहिला असतो, आज मी बंगला बांधला असता, बंगला. काय करायचं, माझ्यावर लय वाईट वेळ आली आता.
ऐकू वाटलं नाही तेव्हा. नाही नाही, ऐकू वाटलं नाही.
आता वाजले 5, 4 वाजले, 4 आहे ना?
नाही नाही, 5 वाजता चाललंय.
5 वाजले. आता पुन्हा मला शाळेतली पोरं आणायची ती आपली गेलेली बापून ती मोना चालत.
बापू नाही गेला शाळेत.
बापू नाही गेला का? बापू हा बरोबर आजारी पडलाय बापू. त्या मोनाला जावं लागते आणायला. लय तू इकडं आता आता मला इकडे गावाकडे जाव, त्यानं वर काय कारभार केला तकडे जाव, म्हणजे माझं नुसतं तिने हाल लावली. तुला आपलं बरं झालंय.
माझं काय बरायचं आहे?
तुला चल म्हणतो, ताणून काढूया बाहेर.
अहो, ताणायला नाव तुमच्या नावावर जमीन, माझा हक्क काय आहे?
हकू नाही, सगळी हिस्ट्री माझीच आहे की.
आव आईनं जन्म दोन लेखासनी दिलाय तर निम्मी घ्यायची असते.
मग? ए, त्याला निम्म देत नसतो मी आता.
हा हा निम्म द्यायचं नसतो.
त्याला काय गुंठा बी द्यायचं नाही त्याला काय नाही.
आव ते म्हणून तर तुम्हाला म्हणतात तुला बी नाही. मग मग काय करा, दोघाला बी घेऊ नका, डायरेक्ट राहू दे, हाय पडाक राहू दे.
ए, माझी पडाक राहू दे, पडाक राहू दे, सगळ्या गावाची जनावर हिंडू दे.
हा, गावा जनावर आणि आपली इकून टाका.
ए, टाकायची ती.
गावाची चारा आणि आपली का येळ येते पाक येड्यागत असं माझं ऐकलं असतं, येळ आणलं असती तुम्हाला, कळलं का?
ही काय? ए, उग मला तसलं आता ही करू नको. मी आली माझी मी मार्गाला लागलोय.
मार्गा लागायला कांद्याचं पोत आणलं, गिळा म्हणती, पोत्यानं खावा म्हणती बाजार.
ए, आता उद्यापासून हाय फकड्या, आता बोलून फायदा नाही. उद्या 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 बाजार आहे शनिवारचा.
हा.
मग काय दिलं काम नाही पूजा.
होय होय.
तिच्या नाकावर हाण, तुझ्या नाकावर. हा.
वांग्याचं पोता आणा म्हणते, बटाट्याची पोती आणा म्हणते, पोत्यानं खावा म्हणते, पोत्यानं.
ए पूजा, ए पूजा, आपलं काम कच्चं असतं काय?
हा. नाही.
मी खायला कोणाला कमी पडू देतोय का? पोत्यानं मला आणणार आहे, पोत्यानं.
होय.
हा, उद्या शनिवारचा बाजार आहे, तुझ्या 10 पट माल आणणार आहे. किती बी माझं कर्ज होती.
हम्म.
हा, भ्यायचं नाही तिला, भ्यायचं नाही.
कुलूप लावून ठेवायचे उद्या किचनला.
किचनला
हो, कुलूप लावायचे म्हणते.
पार घालतो धरून, दारात टाकतो मोडून. लाव कुलूप म्हणाव. पारनं दार नाही नाही, ती दार टाकू मोडून. दार मोडून टाकली ना तिचा मटका बसतोय. हा, तिचा मटका बसवायचा आहे. निल्यान पुनमीन पुन्हा हनुमंतचा आणि पूजाचा नाद केला नाही पाहिजे. आमची जोडी लाखात आहे. तुला काय वाटतं रे? हिला काय वाटतंय आम्ही आहे आणि ह्यांच्यात लावली भांडणं म्हणजे गबाळ म्हणा आम्ही. अरे तुला गबाळ देत नसतो, आता तुझंच गबाळ वरबाडतो. भाग आता, भाग नसतो आता. मी काय ढिल्ला पडतो का? मसर माझी कुठे केली काय? तिसरा ती मसर वाढली.
हाय ते, हाय ते. हाय ते आकडलं ना. कुठं जात?
माझ्या डोक्याला त्यानं लय त्रास दिलाय. त्याला धडा शिकवायचा, शिकवायचा म्हणजे धडा शिकवायचा. पुस्तकातला धडा तुला शिकवणार नाही, तुला रिअल धडा शिकवणार, रिअल.
आवा
फाकड्या जाई आता या. मी सुद्धा दूध पिऊन झाले वागा. उद्यापासून दूध विकायचं नाही पूजे.
अहो इकायचा नाही, ते सगळं स्वतः नाव कर. तिकडे जावा तुम्ही, इथं असं ना असं करत बसला, जा तिकडं.
बर जातोस.
जा चालत.
एकदा छत्री तुला देऊ का?
नको माझ छत्री, छत्री नको.
ही पिशवी.
हा पिशवी द्या एवढी.
पिशवी देतो.
जावा.
जातो ना, काय कारभार केलाय काय
जावा. मधनं तडा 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 जावा.
जातो की तडा तडा त्याची पाक फिरवतो आता.
मधनं जावा म्हणजे रस्ता जवळ होईल.
म्हणजे 6 एकरचा मालक व्हायला लागला.
मग काय, सगळं स्वतः नाव खरगाटून पाहिजे म्हणतो या. आणि लय काय झालं फोन करा मला, मी येते तिथं.
फोनच करायचा, एका फोनात नाही ना तरी बादरी नाव नाही सांगणार. एका एकाचा निकालच लावते आता. गेलाय नवरा आता. मला निलेश सरकार ही ही बी पूजी जिवंत आहे तवर स्वतःच्या नावावर कधीच होऊन देणार नाही हा.